आता आम्ही निघालेलो आहे गावामध्ये, आम्हाला कपडे खरेदी करायला जायचंय. आमचे पप्पा कपडे घेणार आहे आम्हाला, मम्मी पप्पा. तर आता जायचं आम्हाला गावात आणि हे सगळे बसले आता आवरून आणि मग निघायचं. चार आता निघायचीच तयारी चालू होती, पण अजून चालू आहे बाकीचं. जी कसे बसले हे बघा, कसे बसले. चल ना द्यायचं आपल्या भूर, चल चल भूल चल. चलो अभी निकलते हैं हम गाव में. तर आम्हाला संगमनेरला जायचं पण टाइम नसल्यामुळे आता आम्ही गावातच जाणार आज कपडे खरेदी करण्यासाठी. सगळ्यांचं आवरलंय, सगळ्यांच्या आधी दादा जाऊन बसलाय.
जागा फिक्स करून घेतली बाबा.
हे लक्ष्मी कलेक्शन.
आज गेलो
चलो आलोय आता आम्ही दुकानामध्ये.
चेंजिंग रूम मध्ये जाऊन घ्यायचं लॉक करून.
फर्स्ट टाइम आम्ही को कोळपेवाडी गावामध्ये कपडे घेऊन राहिलो किती दिवसांनी, है ना.
अजिबात दम द्यायचं नाही.
आधी शर्ट चूज करा का तो जीन्स चूज हा ना खरंच. आधी शर्ट दाखव मग ड्रेस चूज करायला. शर्ट दाखव. नंतर काय मग
जाऊ नको कुठं. तर आता आम्ही आलेलो आहे दुकानात. ह्या दोघांचे कपडे घेतले शिवांशनी दाद्याचे, आमचे बाकी घ्यायचे. तुला घ्यायचे
हीच ना हे काय बाबा, हीच हीच हीच.
ही का?
हिच्यापेक्षा अजून मोठा असला ना जरा त्या रस्ता अख्खा साफ झाला पाहिजे.
ही लय मोठी साईज होईल. सव्वीस सव्वीस नंबर.
ती किती
ही लय मोठी ही एवढी.
नाही ना दिली मी काय छोटी दिली ना दिली ना.
हा हे बघ ही. हे असे कलरचे कलर.
सव्वीस म्हणजे
घेतले. शॉपिंग केली होती काल, आम्ही शॉपिंगला गेलो होतो तर व्हिडिओमध्ये दिसेनच तुम्हाला. तर हा ड्रेस मी आज घालणार आहे. तर मस्त असा ड्रेस भेटला मला सेट, हा सेट घेतला आहे. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट आहे. आणि हा मी माझा माझा सेपरेट घेतला, मला हा आवडला होता म्हणून मी घेतला हा. हा पण खूप छान आहे. हा पण नंतर ट्राय केल्यानंतर दिसणार असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला मग आता मी पटकन आवरून घेते.
मम्मीला
मामी सरक तू बाजूला, इकडून ये, इकडून ये.
भाऊबीज चालू आहे, भाऊबीज.
दिला बाबाला ओवाळणार आहे का?
आधी सांगायचं नोटा आणल्या असत्या बांधल्या.
बाबाला ओवाळणार आहे?
विरा ओवाळीन ना बाबाला.
चला
दादा नोटा कुठे ठेवल्या काय?
दादा त्या नोटा कुठे? बाबा त्याला मोठ्या नोटा आहे.
फुल बी ओवाळायचं ना ग.
खाली
हम्म. फुल काय माहिती बाई, ते ओवाळते ना.
टॉप तुझा घातला का माझा? सपूचा तो का? ते नाही का मावशीने घेतली,
हम्म. एक किलो झाली ना ती.
मावशीने घेतला ड्रेस तिला.
बाबो एवढे पप्पाची शुगर वाढन.
एक किलो साखर. एक विचारू ना.
पाय पडू दे चाल.
हम्म, चला आता मी माझं धर गं माझं.
त्याचं कारण राहत.
काय कारण बिरण नाही का?
आता तुला आशीर्वाद द्यायची नाही, दोन आशीर्वाद ठेवले का माझं.
माग
पुढे
माग म्हणजे कसा राहतो? म्हणजे मी तुझ्या पाठीशी आहे.
अंगठी घेतली का का काढून तो?
नाही, त्याच्यातच आहे.
शंभर शंभर नोटा.
पन्नास पन्नास.
तू वाढव.
माझेच पैसे ते.
हा, कायचे तुमचे पैसे?
काल घेतले ना घरभर कपडे.
मग घेतले का कपडे?
घर भरलं होतं शॉपिंग नाही आहे ना.
हा,
काल घेतलं ना म्हणलं पप्पा.
आम्ही फक्त बोलताच येतात.
लय लांबून येऊ राहिला.
हे असं का?
सोयाबीनची कॅश द्यायली तुला.
नुसतं.
आला का? त्या लावते बाई.
काचेची बाटली दिली काय तिच्या हातात?
मोठ्या नाही लावी पिल्लूला सोन्याने वावळायचं आमच्या पिल्लूला सोन्याने वावळायचं.
बाई, ज्याला पाव त्याला आटतय.
घे वावळून चाल, मी भार्गवला वावळते मग.
त्याला वावायचं. हा, सपना मावशी आली पाय.
मला घे.
फुल देऊ. भारी बसले ग पिल्लू.
एवढंच लावला.
का भारी बसले बाई का हो?
ते वल्ला लावूच नको सपू, वल्ला लावूच नको.
मग तू काय लावलं?
मी असं करायचं घेतलं होतं, ते निघत नाही.
जे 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 आ लावलं लावलं लावलं.
अगं बाई, मला लावून दिलं बाई, तुला नाही लावून दिलं. वा सोनं आणखी
त्या इकडून.
अंगठी कुठे काय?
पहिले
हा.
कशी वावलती का वीराला?
आ आ
अनुल पण वावळला होता आपण पहिलं.
अग बाई, किती आऊचे वाळायची, किती भारी पाहत.
मग ये बाय कसं काय
इडा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ. आ इच्या
झालं.
आता कोण वावाली? कोण कोण वावालीच्या आता?
आता मम्माने मेकअप नाही करेल.
चल रे. ए पोरा, चल.
मम्माने मेकअप नाही केला. दीदी मावशीची आवरलंच नाही बाई अजून.
बसला पाहिजे.
तिथं अंगठी बघ.
जे जे
मोबाईल कुठे?
अंगठी बघ तिथं.
ते मोबाईल नाही, ते कॅमेरा घेत आहे तिथे.
अंगठी बघ तिथं.
ते बघ तिथे.
कशी पाहते वीला, कशी पाहते.
काय घेऊ?
काय बोली त्या म्हणत असती ना अशा वरी त्या मग तिला किती मजा वाटत राहते पाय ना.
ए, कसं ग? हे कसं करायचं? चालू झालं का?
जय जय बाप्पा.
हा, इकडं आणि चालू करा आता. आता दाब वरचं बटन.
झोपातून उठली म्हणून एवढं करून देऊ राहिले.
हे का?
हा हा आता काय टाक, काय टाक हम्म.
हा. इकडं.
आता बाबा.
हा.
आता माझ्या पिल्लूला वावळायचं.
इडा पिडा जाऊ, वीराला बळीचं राज्य येऊ.
येडा पिडा जावा, वीराला बळीचं राज. एक जय जय बाबा कलते माझी शिवणी.
आ आ
चालू आहे का ग?
अगं बाई.
हा. लाईट विजली.
तू काय घेणार आहे दीदी मावशीला? भार्गव, दीदी मावशीला गिफ्ट काय देणार आहे?
नेल कटर.
नेल कटर देणार आहे?
दीदी मावशी
नख कापणार होते ते मावशीचे
जय जय बाप्पा.
गिफ्ट मध्ये.
तिथे अंगठी बाई.
वीरा पाय कशी पाहते.
हा.
झोपातून उठली म्हणून
हा.
झोपातून उठली म्हणून शांत आहे ना तेवढ्या टायमात.
शाकड का?
तिची झोप पण नाही झाली वाटतं आज.
हा, घे ताट आता.
साखर आहे का? झाली असेल?
इडा पिडा जाऊ, बळीच राज्य येऊ.
भार्गव दादाची पाठवा.
आजी काय?
इकडून ये म्हणता, इकडून.
तिकडून नाही ओळखती.
झालं ना तिथे. मान इडा पिडा टळू द्या.
त्याला इकडं बसू दे ना.
काय?
त्याला वेगळं करायचं.
हा?
मी मी
जाय.
बस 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 बस, आता चला. या इकडं.
आता सुरेखा.
नाही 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 नाही.
बस बस.
बस बस
बस बस बस बस, बाबाला आता बाबाला बस.
बाबाला, बाबा.
बाबाला बाबाला बाबा.
बाबा बसा.
माई मी
हे का आता बाबा.
असं म्हणतो.
मी.
काय?
पप्पा माझा असं
तुझं काय हातातच आहे माया.
ए आणले बाई, पप्पाच्या लक्षात आहे.
मला टाकला का दाचा टोका?
काल
काल आपल्याला काय दिले होते सकाळी सकाळी?
ए,
अय, ते नुसतं दहाचा ठोकळा नाही बाई, लक्ष्मीचा ठोकळा आहे तो.
त्याच्यावर ते लक्ष्मीचं चित्र आहे, पप्पांचा मी पूर्ण.
चौघींना नाही.
देवाला
एवढ्याला दिले.
मीराला पण दिलाय.
दरवेळेस द्यायचा देतो.
पप्पा दरवेळेस लक्ष्मीचे ठोकळे द्यायचे.
देतो पण जपून ठेवावं लागेल.
वीरा तुला दिलं बाबा.
मी जपून ठेवीन पण माझी
अगं वीरा बघा ना किती भारी बघती.
तिच्या डोक्यावर फुलं टाकले का?
ये वारगावच्या आणि त्याच्या डोक्यावर.
एवढा पिढा जाऊ बळीचं मम्मी म्हणून माझ्या पोरीच्या डोक्याला काय केलं यांनी?
फोटो बिटो काढा.
अगं फोटो काढा,
हे देते मला.
कॅमेरा.
सकाळी देते.
छान दिसते.
हे देते मला.
पप्पा इकडे पाय.
स्क्रीनशॉटच मारून दे. चला, कोणाला वळायचं अजून?
हे देते मला साखळी. हे द्या ना.
ए, चला ना
मीराला काय म्हणते वाटते?
चल.
काच आहे गं.
हा.
लयच भारी वाटत आहे आणि घ्यायचं.
हा, कालचा ड्रेस आहे. माईला लय आवडला कालचा ड्रेस.
रील्स काढायचंय का ग?
याचा.
मम्मी इकडं.
शिव गिफ्ट आता काय गिफ्ट आता
गिफ्ट काय देणार दादा मला तू?
शिव दादा गिफ्ट काय देणार?
जेसीबी देणार आहे ना?
थांब ना पप्पा.
जेसीबी हायवा देणार आहे आम्ही.
म्हण ए, घे रे बाबा, हायवा. काय गिफ्ट देशील? ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर भेटणार बाई तुम्हाला.
भेटणार रे बाबा, चांगलं वावळावं लागेल मग शिवला.
किती क्यूट दिसतंय ग माझं पिल्लू.
पिढा पिढा टळू द्या, बळीचं राज्य येऊ द्या शिवला.
माझं पिल्लू ग.
तीन पोरीची वावळणी तिला गिफ्ट दिलं नाही मला तर.
तू आम्हाला द्यायला पाहिजे.
पाहिलं का?
शिवरा म्हणतो, मम्मी तुला पण जेसीबी द्या. जेसीबीचं काय करू?
ट्रान्सपोर्ट.
मला शिवला ओवाळायचंय ग.
काय पिल्लू, ये द्या ना, फोर व्हीलर दे.
शिव, मी पण ओवाळते, थांबा. कोण कोण राहिलं ओवाळायचं?
माझं शिवशान बाळ आहे.
मला नका व्हिडिओ व्हिडिओ काढू, अवतार नको.
भार्गव इकडे.
इडा पिडा जाऊ, शिवला बळीचं राज्य येऊ,
मला तर हायवाच भेटणार बाई.
मला ट्रॅक्टर आहे बाई.
शिवला लय मोठी नोकरी लागू आणि लय मार्क पडायला पाहिजे, शिवला हुशार होऊ.
मला काल मोठ्या जेसीबी होता तो पण हे.
हे क्लिप कशाला?
केली ना प्रोसेस. प्रोसेस केली बाई. त्याला टॅलेंट, त्याला बी टॅलेंट म्हणते. हे कस काय? हे बाऊली बाऊली मागत होते पण.
हे घ्या.
काय गे बाई, त्याच्या हसत.